म्हणजे मी इंटर कॉलेजिएट करत होतो. म्हणजे मी कोल्हापूरहून जेव्हा मुंबईत आलो, मला खरं तरी मुंबई, मुंबईची भाषा, कोळीवाडा, साधारणतः मुंबईत काय पद्धतीचं मराठी बोललं जात होतं याची मला काही कल्पना नव्हती.
बोललं जातं. मग तू कोल्हापूरचा आहेस?
मी कोल्हापूरचा. सो मी जेव्हा 11वी 12वीत, म्हणजे 11वीत कोल्हापूरहून मुंबईत आलो तेव्हा माझ्या आसपास, कारण मी ना आर्ट्सला होतो ना कॉमर्सला होतो ना सायन्सला होतो, मी अशा एका वाटीतून आलो होतो जिथनं कोणीच जात नाही, अशा अशा मी वेगळ्याच वेगळ्याच वाटीतून आलो.
म्हणजे?
म्हणजे मी 10वी फेल झालो होतो, माझ्याकडे डबल सर्टिफिकेट होतं, तरीही मला रुपारेललाच ऍडमिशन पाहिजे होती, कारण माझ्या मित्रांनी सांगितलं की रुपारेलला नाटक चांगलं होतं आणि माझ्या एका मित्रा थ्रू माझी ऍडमिशन झाली.
हो.
पण ते जर मी आता सांगितलं तर एपिसोड बंद पडेल, ती कशी झाली ते नको. तर मी MCVC नावाच्या एका कोर्सला जॉईन झालो, जिकडे मिक्सर रिपेअर करणे, रेडिओ
वा वा वा
ओ.
बनवणे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल अशी ती विंग होती.
वा वा.
आणि आमच्या सरांनी असं सांगितलं होतं की तू 11वी 12वी हे कर, मी तुला FY ला ऍडमिशन देतो. आणि ती त्यांनी दिलीच खरंच, म्हणजे त्यात काही.
हो.
पण तिथे जे माझे मित्र झाले, लालबाग, परळ, शिवडी, लोअर परळ, दादर, आसपास माटुंगा इकडे, आणि ते मी तर अगदी नवीन होतो मुंबईत. सो माझं त्यांच्याकडे ते जे त्यांचा जो डायलॉग व्हायचा एकमेकांमध्ये, सो इनहेरंटली मला ते सगळं बाहेरून बघता आलं. मी त्यांच्यातलं नव्हतो. मी थोडंसं, रवी वाढला तिथे वरळी आणि इकडे आणि डोंबिवलीत, तो इनर व्ह्यूने बघत होता, मी कदाचित या सगळ्याकडे फार आउटर व्ह्यूने बघत होतो. आणि मग आता माझा एक प्रसाद राजे शिर्के नावाचा मित्र आहे, त्याला आम्ही भोंग्या म्हणतो. तर तो ह्या डिस्टन्सवर असताना सुद्धा प्रचंड मोठ्याने बोलायचा. म्हणजे काय म्हणतो आणि मग असं व्हायचं की हळू बोल, एवढं एवढं किंचाळायची काय गरज आहे. किंवा माझा एक मित्र आहे अतुल केरकर नावाचा, त्याला जर अशी एक गोष्ट सांगितली की अरे इथे ना असं असं काहीतरी घडलं, तर तो चल किंवा होय किंवा तो हल असं म्हणायचं, हल असं म्हणायचं.
हम्म.
सो त्यांची भाषा हळूहळू हळू मला फार मजेदार वाटू लागली. मी काय टाइमपाससाठी ते नव्हतं, मी ते सगळं अनुभवत होतो, मला ते अप्लाय करता आलं सगळं टाइमपासमध्ये.
आणला.
आणि युजली काय होतं, युजली एक कुठल्याही cinema, especially screen play dialogue लिहिताना त्या सिनेमाचा रायटिंग फॉर्म सापडणं फार गरजेचं असतं. सो मला असं वाटतं टाइमपासचा रायटिंग फॉर्म ही त्यांची कॅरेक्टर्स आणि त्यांचं यमक हे होतं. म्हणजे चला हवा येऊ द्या त्याचा शो झाला,
हो
बरोबर.
नया है वह
वह
हो.
त्याचा दुबईपूरचा शो झाला.
त्याचा शो झाला.
झाला.
सो प्राजू पतली आत्ता यायला भेटलं तरी प्राजू पतली काजू पतली लोक
काजू कतली.
आई बाबा आणि साई
भेटतात, आई बाबा आणि साईबाबाची शपथ,
आणि आपण आपण आहे.
आपण
आपण आपण आहे. सो हे जे काय डायलॉग आहेत ना, कारण मी हे ऐकलेलं आहे आमच्या कॉलेजमध्ये, म्हणजे रुपारेल कॉलेजमध्ये एका पिऊनने एका मुलाला अडवलं होतं आणि त्याला विचारलं होतं तू कोण आहे, त्याच्यावर तो म्हणाला होता आपण आपण आहे.
कोण आपण आहे?
अरे आपण आपण आहे म्हणजे कोण आहे, पण आपण आहे म्हणजे कोण?
कोण आहे तू? हे कोण नाही.
हा, तर असं काय काय मग ती भाषा तिकडे सापडत जाते. किंवा हे बालभारती किंवा कोंबडा किंवा अशा पद्धतीची
<laughs> मलेरिया.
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 मलेरिया नाव होतं.
पूर्वी काय होतं, आता आपण ते बॉडी शेमिंग आणि रोस्ट आणि असं सगळं म्हणतो, पण पूर्वी माणसं सर्रास असं बोलायची आणि त्याचा वापर या सगळ्या रायटिंगमध्ये मेजरली झाला.
हो हो.
आणि हा मला असं वाटतं की हा असा सिनेमा आहे की जो कधीच मी लिनियरली लिहिलेला नाही. म्हणजे 60 नंबर सीन मधलं काहीतरी सुचलं तर 60 मधलं लिहिलं, 30 मधलं सुचलं 30 मधलं लिहिलं, 15 नंबर मधलं सुचलं 15 लिहिलं, मग ते सलग एकत्र बघितलं आणि म्हणलं इथे वेगळं बोलतो इथे वेगळं बोलतो, असं करून बघितलं, असं करत करत लिहिलेलं आहे तो सिनेमा. कारण तसं मला असं वाटतं तसेच लिहिले जातात सिनेमे, नाहीतर मग काही डिफरन्स नाही ना. मग म्हणजे इंजिनियर, डॉक्टर आणि रायटर ह्याच्यामध्ये काही डिफरन्सच नाही. जर त्याला एक सलग एक प्रोसेस जर असती आहे, नाही असं नाहीये, पण ती तीच फॉलो होईल किंवा तीच फॉलो करायची असते असं नाही आहे. ते प्रत्येक वेळेला वेगळं लिहिलं जाऊ शकतं.
सी गंमत म्हणजे मला तेच गंमत अशी वाटते ना की आपण जेव्हा एखादा इंडियन जेव्हा न्यूयॉर्कला जातो तर आपण न्यूयॉर्कना वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने बघतो. तिथल्या लोकांना त्याचे काहीच पडलेले नसतं. आता इमॅजिन करा, मगाशी बोलत होतो माझा इनर व्ह्यू आहे, मी तिथे राहिलो, मी पाहिलं आहे, आणि ह्याचा आउटर व्ह्यू आहे. आउटर व्ह्यू म्हणजे ह्याला त्या लहान लहान गोष्टीमध्ये खूप गंमत दिसली, मला ते रेग्युलर होतं पण मला त्यातली गंमत दिसली नाही. आता ही त्यातली किती किती इंटरेस्टिंग गंमत आहे बघा, की आपण जिथे राहतो, जिथे वाढतो, आपण रोज हे ऐकतो, आपल्याला वाटतं रोज हे कॉमन आहे, कॉमन आहे. ह्याला त्या डायलॉग दिसले, ह्याला त्या हिरोची भाषा दिसली. त्यामुळे हे मला असं नेहमीच वाटतं की हे बाहेरनं तटस्थपणे एखाद्या गोष्टी बघणं ना खूप महत्त्वाचं असतं आणि त्यात त्याची खरी गंमत आपल्याला कळते.
महत्वाचं असतं.
नाटक करायला जेव्हा इकडे आलो मी, म्हणजे मुंबईत, तेव्हा माझी भाषा सगळी, आत्ता मी बोलतो, आता तर मी आता खूप वर्ष कोल्हापूरपेक्षा जास्त वर्ष मुंबईत झाली, पण तेव्हा माझी भाषा पूर्णपणे कोल्हापुरी होती ना. पण नाटकात विशिष्ट पद्धतीच्या नाटकात विशिष्ट पद्धतीनेच बोललं पाहिजे, नाहीतर मग उपयोग नाही.
नाही
सगळ्याच भाषा नाटकांमध्ये तुम्ही ग्रामीण भाषा नाही बोलू शकत.
बोलू शकत, बरोबर.
तर तिथे ती वेगवेगळी भाषा तशी पण सापडत गेली. इतके कधी कधी इतके लोक इतकी अफलातून भाषा बोलायचे नाटकांमध्ये, तर बघून असं वाटायचं की अरे आपल्याला कशी जमणार ही भाषा, आपल्याला बोलताच येणार नाही हे. सो मग हळूहळू हळूहळू ते सगळं पण हळूहळू या सगळ्या छोट्या छोट्या आणि महत्वाच्या कॅरेक्टर्समध्ये पण उतरलं ते सगळं. म्हणजे बालभारतीची भाषा ही काही डिसाइडेड भाषा नाही आहे की बालभारती असं बोल, पण सर्रास लोक न ला न आणि ण ला न म्हणून.
करतात.
हो,
हो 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 हो.
हा, मग आमच्या कॉलेजमध्ये एक मुलगी होती, ती म्हणायची माझं नाव मनीषा. सो त्या काय आहे की कोण कसं बोलतं ह्याच्यावर माणूस डेफिनेटली आपण जज करत नाही की कोण कुठलं न म्हण काय त्याच्यात, पण कॅरेक्टर मिळतं तुम्हाला, कॅरेक्टर पात्र मिळतं.
नसतं. करेक्ट. राईट. ऑफकोर्स
त्या छोट्या छोट्या गोष्टीतून कदाचित तुम्ही एखादं मोठं कॅरेक्टर खूप इंटरेस्टिंगली माउंट करू शकता.
करू शकतो.
एक खूप मोठे नाटकातले गृहस्थ होते त्यांना स स म्हणता यायचं नाही, ते स म्हणायचे. पण त्याचं कॅरेक्टर म्हणून इतका इतका अफलातून त्यांनी वापर केला होता, ऍक्टर म्हणून त्यांनी इतका अफलातून वापर केला होता की ते डिफाईन केलं त्यांनी स्वतःला की त्यांच्यासारखं दुसरं कोणी परफॉर्म करू शकत नाही.
आपण येऊया एक एक तुझ्या <clears throat> संवादांकडे, त्याच्या काही अनुभवांकडे, त्यावेळच्या तुझ्या किस्स्यांकडे. पण पुढे प्रथमेश, जसं आता हे दोघं पण म्हणाले की तुझ्यात तो दगडू दिसला रवीला, जसं त्याने तुझ्यासाठी ते संवाद लिहिले, पण तुझं आम्ही सांडपाडा आणि ते त्या डायलॉगमध्ये तू फेमसच होतास. म्हणजे तू जरी लीडमध्ये तिथे नव्हतास तरी तर प्रत्येक जण लीड करत होता त्यांच्या त्यांच्या कॅरेक्टरच्या माध्यमातून.
हो.
त्यामुळे तू आणि तुझ्या डायलॉगमुळे तू जास्त लक्षात राहिलास. तर मला सांग, हा दगडू जेव्हा तुझ्याकडे आला तेव्हा तुझी एक तर पहिली रिॲक्शन काय होती, तू किती एक्सायटेड होतास, आणि आत्ता तू जेव्हा 12 वर्ष मागे बघतोस ते timepass हे क्रेडिट देशील, द्यावंसं वाटतं का तुला timepass?
नाही, तुला खरं तर मी thank you म्हणेन की हे तू घडून आणलंस, परत एकदा आम्हाला भेटवलंस. आणि ऑन कॅमेरा मी बऱ्याचदा thank you म्हटलेलं आहे रवी सरांना, प्रियदर्शन दादाला, मेघना मॅमना, कारण timepass जर माझ्या आयुष्यात नसता तर मी आज कोणीच नसतो. म्हणजे बालक पालक तर सरांमुळे आलाच होता, पण timepass जर नसता तर आज मला मी जेव्हा बाहेर इंटरव्ह्यू द्यायला जातो किंवा बाहेरची माणसं जेव्हा माझे इंटरव्ह्यू घेतात किंवा म्हणजे मुंबईच्या बाहेरची, पुण्याच्या बाहेरची, तर ते लोक पहिलं वाक्य माझं ते असतं त्यांना की timepass बघून आम्ही डिसिजन घेतला की तू हिरो होऊ शकतो तर आम्ही पण होऊ शकतो.
How sweet.
So ते मला खूप भारी वाटतं की त्यांनी असं सांगितलं की नाही बॉस, ये लडका अगर कर सकता है तर मी पण करू शकतो. सो त्याच्यामुळे ते हे करिअरला सुरुवात. आणि काय काय लोक स्वतःचं म्हणजे आता त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. सो मलाच फक्त मोटिवेशन नाही मिळालं, तर हे जे गावातली मुलं आहेत किंवा शहरातली पण मुलं आहेत ज्यांना काहीतरी करायचं आहे त्यांना दगडूने खूप मोटिवेशन दिलं. आणि त्यावेळी जेव्हा मला विचारलं होतं, खरं तर माझी खूपच फाटलेली होती की कसं होणार आहे, काय होणार आहे. कारण एकतर पहिली गोष्ट म्हणजे बालक पालकमध्ये तसा मोठा रोल नव्हता आणि मी एकांकिकेत पण 40 मिनिटं परफॉर्म नाही केलंय कधी त्याआधी. म्हणजे मी खरं सांगतो, मी बालक पालक करायचो, मला वाटतं 15 मिनिटं मी स्टेजवर असायचो एकांकिकेत. फिल्ममध्ये मी कदाचित 40-45 मिनिटं असायचो. आणि रवी जाधवसारखा मोठा डिरेक्टर तुम्हाला सांगतो की तू लीड करणार आहेस आणि अशी काहीतरी फिल्म माउंट होणार आहे तुझ्यावर वगैरे, तर मला असं होतं की आपण नक्की करायचं काय. सो माझी प्रोसेस मी चालू केली की बाबा आपल्याला जे सांगतायत रवी सर किंवा प्रियदर्शन दादा किंवा असिस्टंट जे सांगतायत ते आपण ब्लाइंडली फॉलो करायचं. आपण त्याच्यात अजून काहीतरी ॲक्टर म्हणून एक उगाच एक असतं ना, आता थोडं आलेलं आहे की ॲक्टर म्हणून आता थोडं आपण हे करून बघूया, ते करून बघूया वगैरे, असं काही मी केलं नाही. मला असं वाटलं की रवी सर जे सांगतायत, प्रियदर्शन दादा जे सांगतायत, जे लिहिलेलं आहे ते प्रामाणिकपणे मी जे बघितलेलं आहे आजूबाजूला ते प्रामाणिकपणे माझ्या आतून आलं तर कदाचित ते लोकांना आवडू शकेल. आणि त्यावेळी खरंच अशी काही आयडिया नव्हती की मी आई बाबा आणि साईबाबा शपथ एवढं फेमस होईल किंवा काजू कतली पराजू पतली असं काहीतरी फेमस होईल.